चाळीसगाव जिल्हा जळगाव येथील गझलकार कविवर्य शिवाजी साळुंखे यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे व्यथा माझी व्यथा माझी. जरी हा काळ वेगाने, जरी हा काळ वेगाने पळत सुटला पळू देना, पळत सुटला पळू देना, सुकानू फार वेगाने वळत आहे वळू देना, सुकानू फार वेगाने वळत आहे वळू देना. इथे नाही सखा कोणी, कुणा सांगू व्यथा माझी, कुणा सांगू व्यथा माझी. इथे नाही सखा कोणी, कुणा सांगू व्यथा माझी, कुणा सांगू व्यथा माझी. जुने वादळ शमू देना, जुने वादळ शमू देना, नवे संकट टळू देना, अहो नवे संकट टळू देना. सुकानू फार वेगाने वळत आहे वळू देना, सुकानू फार वेगाने वळत आहे वळू देना. करी पाऊस मनमानी, कधी दुष्काळ नाडवतो, कधी दुष्काळ नाडवतो. करी पाऊस मनमानी, कधी दुष्काळ नाडवतो, कधी दुष्काळ नाडवतो. बळी गळफास लावी, बळी गळफास का लावी, जगालाही कळू देना, अहो जगालाही कळू देना. सुकानू फार वेगाने वळत आहे वळू देना, सुकानू फार वेगाने वळत आहे वळू देना. कळाले मर्म जगण्याचे तुझ्या प्रेमात पडल्यावर, तुझ्या प्रेमात पडल्यावर. कळाले मर्म जगण्याचे तुझ्या प्रेमात पडल्यावर, तुझ्या प्रेमात पडल्यावर. भले विरहात तन मन हे, भले विरहात तन मन हे, जळत आहे जळू देना, अहो जळत आहे जळू देना. सुकानू फार वेगाने वळत आहे वळू देना, सुकानू फार वेगाने वळत आहे वळू देना. हवा एकांत होता जो मिळाला बघ उभयताना, हवा एकांत होता जो मिळाला बघ उभयताना, मिळाला बघ उभयताना. विसरली भान देहाचे, विसरली भान देहाचे, पदर ढळतो ढळू देना, पदर ढळतो ढळू देना. सुकाणू फार वेगाने वळत आहे वळू देना. सुकाणू फार वेगाने वळत आहे वळू देना. गुलामी नष्ट करण्यातच हजारोंचे बळी गेले, हजारोंचे बळी गेले. गुलामी नष्ट करण्यातच हजारोंचे बळी गेले, अहो हजारोंचे बळी गेले. पुन्हा वैरी बहु शिरले, अहो पुन्हा वैरी बहु शिरले. छळत बसले छळू देना, छळत बसले छळू देना. सुकाणू फार वेगाने वळत आहे वळू देना. सुकाणू फार वेगाने वळत आहे वळू देना. किरण भक्तीत रमल्यावर विठूलाही दया आली, विठूलाही दया आली. किरण भक्तीत रमल्यावर, किरण भक्तीत रमल्यावर विठूलाही दया आली, अहो विठूलाही दया आली. जनी सोबत मनोभावे, जनी सोबत मनोभावे, दळत बसला दळू देना, दळत बसला दळू देना. सुकाणू फार वेगाने वळत आहे वळू देना. जरी हा काळ वेगाने, जरी हा काळ वेगाने पळत सुटला पळू देना, अहो पळत सुटला पळू देना. सुकाणू फार वेगाने वळत आहे वळू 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 देना. धन्यवाद.